हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Grazing. Grazingचा मराठीत अर्थ चराई, चरणे, गवत खाणे, चरायला लावणे, खरचटणे, घासटणे, ओरखडे उठणे, कातडे सोलणे, जाताना घसरून जाणे, ओझरता स्पर्श करणे किंवा चाटून जाणे होत आहे. Grazingला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, There were cows grazing beside the river. दुसरा वाक्य आहे, The cattle are grazing in the field. तिसरा वाक्य आहे, There is poor grazing in the hills. चौथा वाक्य आहे, I have been grazing all day.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.